नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे नेहरूंनंतर कोण? उत्तर डॉक्टर मनमोहन सिंग. मित्रहो, परवा गुरुवारी भारताचे तेरावे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी निधन झालं. तेव्हा मला भाषाप्रभू पोवा भाव्यांनी एकोणीसशे एकसष्टमध्ये लिहिलेल्या नेहरूनंतर मी या लेखाची आठवण झाली. त्यांच्या वाघ नखे या लेखसंग्रहात तो समाविष्ट आहे. एका आगगाडीच्या प्रवासात एक ऑस्ट्रेलियन प्रवासी भाव्यांना विचारतो, नेहरूनंतर या देशाचं काय होणार? कोण चालवणार तुमचा हा देश? भाव्यांना त्या प्रश्नाचा राग येतो आणि ते म्हणतात, अहो असं विचारून तुम्ही आमच्यातल्या सर्वसामान्य माणसाचा अपमान करताय. आमच्यातला प्रत्येक माणूस या देशाचा जगन्नाथाचा रथ ओढायला समर्थ आहे. एका माणसावर काही अवलंबून नसतं सगळं. तुम्ही आम्हाला परावलंबी करताय, दुबळं करताय. शिवाजी महाराजांनी एवढं मोठं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ते गेल्यानंतर प्रत्येक मावळ्यानं सत्तावीस वर्ष औरंगजेबाशी झुंज दिली ना, त्यामुळे शिवाजी महाराज गेले, त्यामुळे महाराष्ट्र काही संपला नाही. चर्चिल एवढा मोठा चर्चिल गेला, पण त्याच्यातून इंग्लंड काही थांबलं, त्याच्यातून सिद्ध काय झालं? सर्वसामान्य माणसाची देशभक्ती, सर्वसामान्य माणसाचं चारित्र्य, सर्वसामान्य माणसाची कर्तव्य तत्परता याच्यातून जी ऊर्जा निर्माण होते ती चर्चिलचं बळ असतं, ती शिवाजी महाराजांचं बळ असतं. आपण हेच बळ नेहरूनंतर काय होणार, गांधीनंतर काय होणार असे प्रश्न विचारून कमी करत असतो, आपण परावलंबी करतो. मनमोहन सिंग यांनी आर्थिक जगतामध्ये मुक्ततेचं वातावरण आणलं आणि क्रांती केली. भारताची प्रगती वेगानं त्यानंतर होऊ लागली. ते नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री झाले त्यानंतर. म्हणजे त्यांनी काय केलं हो नक्की? त्यांनी निर्भयता आणली आर्थिक क्षेत्रामध्ये, त्यांनी परावलंबित्व कमी केलं. त्यांनी असं सांगितलं की पहा, जर्मनी आणि जपान या दोन देशांचा संबंध जगात किती दबदबा आहे. ते त्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत किंवा त्यांच्याकडे मोठं सैन्य आहे म्हणून नव्हे, त्यांचा व्यापार आहे. प्र जगातल्या बहुतेक राष्ट्रांशी त्यांचा व्यापार आहे. त्या व्यापारातून व्यापारातून जे निर्माण होतं ती त्यांची शक्ती असते.
त्यांची आवश्यकता जगातल्या अनेक देशांना पदोपदी जाणवत असते, त्यामुळे तो देश मोठा झाला. आपल्याकडे नेमकं उलटं झालं. कसं झालं पहा. हिंदू मुसलमानांचा प्रश्न हा आर्थिक आहे, त्याचा धर्माशी काही संबंध नाही. एकदा मुसलमानांचे आर्थिक प्रश्न संपले की हिंदू मुसलमानांचं ऐक्य होईल असं नेहरू म्हणत होते. म्हणजे नेहरूंना अर्थशास्त्रातलं फार काही कळत होतं असा आव ते आणत आणि असा दबदबा होता. त्या नेहरूंनी नेमके अर्थशास्त्रामध्येच गुण घोटाळे केलेले आहेत, गोंधळ माजवलेला आहे. त्यांनी अशी भीती निर्माण केली की स्वतंत्र भारतामध्ये परदेशी गुंतवणूक नको, घाबरायला होतं. त्यामुळे त्यामुळे त्यांनी सरकारी यंत्रणेच्या हातात भारताचं अर्थकारण दिलं आणि लायसन्स परमिट राज निर्माण केलं. त्यामुळे परावलंबित्व निर्माण झालं, आपण काही करू शकत नाही. गांधींनी सगळ्यात मोठं काम कोणतं केलं तर त्यांनी प्रत्येक माणसाला निर्भय केलं असं सांगितलं जातं. निर्भयता नव्हती. निर्भयता जर असती तर फाळणीसाठी माणूस रस्त्यावर उतरला असता. गांधी आणि नेहरूंनी भारताला दुबळं केलं, परावलंबित्व केलं आणि सरकारच्या हातून अर्थकारणाची सूत्र जाणार. मुक्त व्यापार नको, व्यापाऱ्यांवर विश्वास नाही, सर्वसामान्य माणसांवर विश्वास नाही. मनमोहन सिंग यांनी नेमकं तेच केलं आणि नरसिंहरावांनी त्यांना पर अर्थमंत्री केलं हे विशेष आहे. नरसिंहराव एकदा असं म्हणालेले आहेत की आम्ही सावरकरांना मानत होतो, पण नेहरूंच्या भीतीमुळे तसं म्हणायची आम्हाला चोरी होती आणि भीती होती, आम्ही घाबरत होतो नेहरूंना. त्या नेहरू त्या नरसिंहरावांनी बरोबर माणूस हेरला. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते ते आणि जगामध्ये नामांकित अर्थमंत्री म्हणून त्यांची ख्याती होती. त्या मनमोहन सिंगांना परराष्ट्र अर्थमंत्री केलं आणि भारताची अर्थव्यवस्था मोकळी झाली. आता कोणतेही निर्बंध राहिले नाही. तेच मग पुढे पंतप्रधान झाले दोन हजार चार ते दोन हजार चौदा. कसं आहे पहा, नेहरू आणि गांधींवर हा देश प्रचंड प्रमाणात अवलंबून होता. त्याच देशाने नेहरूंचा हा भारत त्यांच्याच घराण्यातली एक स्नुषा सूनबाई की जी दहा वर्ष भारताचं नागरिक व्हायला तयार नव्हती लग्न झालं तरी, त्या सोनिया गांधींनी पंतप्रधान व्हावं हा काँग्रेसचा आग्रह होता. मग अनेक लोकांनी, अगदी राष्ट्रपतींनी सुद्धा सोनिया गांधींची समजूत काढली की तुम्ही इटालीच्या मूळ नागरिक असल्यामुळे कायदेशीर निर्बंधित अडचणी येईल आणि घोटाळे निर्माण होतील तुम्ही जर पंतप्रधानकीवर दावा सांगितला तर. त्यामुळे आपलं ऐकणारा, आपल्या शब्दात असणारा, आपल्या विरुद्ध न जाणारा असा एक कोणीतरी हुजऱ्या म्हणून मनमोहन सिंगांना पंतप्रधान करण्यात आलं. त्या मनमोहन सिंगांनी केवढं तरी मोठं काम पंतप्रधान झाल्यानंतर करून दाखवलं. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी अमेरिकेबरोबर अण्वस्त्र करार जो केला तो ऐतिहासिक आहे, संस्मरणीय आहे. भारताची प्रतिमा, भारताची जागतिक महासत्ता होण्याच्या दृष्टीनं टाकलेलं ते एक पाऊल होतं. राईट टू इन्फॉर्मेशन हा कायदा, माहितीचा अधिकार, प्रत्येक भारतीय माणसाला ठराविक अन्न साठा मिळालाच पाहिजे, हा सुद्धा कायदा मनमोहन सिंगांनी केला आहे. तर मनमोहन सिंगांची जी कारकीर्द आहे ती अशी जबरदस्त आहे. मूलभूत सुधारणा त्यांनी केल्या. ते नामांकित ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजचे ते विद्यार्थी आहेत, तिथून त्यांनी एम फिल आणि पी एच डी मिळवलेली आहे. हे जे मनमोहन सिंग आहेत त्यांचं जन्मस्थळ गाह म्हणून आहे, ते आता पाकिस्तानात आहे. त्यांनी आपल्या आठवणी दिल्या आहेत. त्यांचं गाव कसं होतं, एकोणीसशे बत्तीसचा त्यांचा जन्म आहे. शाळा त्यांना कि काही किलोमीटर चालत जावं लागायचं शाळेमध्ये, वीज नव्हती, अत्यंत मागास असं खेडं होतं. आता ते पाकिस्तानात आहे. अशा खेड्यातला माणूस फाळणीमुळं निर्वासित होऊन भारतात आला आणि भारताचा पंतप्रधान झाला. आणि नेहरूंनी ज्यांना परावलंबी केलं होतं त्या अर्थव्यवस्थेला, त्या सर्वसामान्य माणसाला, ग्राहकाला त्यांनी निर्भय बनवलं की जगाशी व्यापार करणं यातच आपलं सामर्थ्य आहे. भारताचं पूर्वीचं जे वैभव आहे ते व्यापारातून निर्माण झालेलं आहे. पैसा, लक्ष्मी ही खेळती राहिली पाहिजे, असं बंदिस्त अर्थव्यवस्था नको, असं सांगणारा हा निर्वासित माणूस सोनिया गांधी पंतप्रधान होणार होत्या. लोकमताचा दबाव झाल्यामुळे मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. हा देखील एक नेहरू घराण्यापासून भारताचं राजकारण दुसरीकडे वळवण्याचा, विधायक मार्गाकडे वळवण्याचा, घराणेशाहीपासून दूर जाण्याचा एक प्रयत्न होता आणि त्याला मनमोहन सिंग यांचा हातभार लागलेला आहे, हे विशेष आहे.
मनमोहन सिंग हे नामवंत अर्थतज्ञ होते आणि नामवंत शिक्षकसुद्धा होते. पंजाब विद्यापीठात त्यांनी शिकवले. तेव्हाचे विद्यार्थी असं सांगतात, ते जेव्हा मार्गिकेमधून किंवा पॅसेजमधून युनिव्हर्सिटीच्या जायचे तेव्हा त्या मार्गिकेवर संपूर्ण शांतता असायची, इतका त्यांना प्रचंड आदर होता. दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये मनमोहन सिंग शिकवायचे त्यावेळेला ते कधीही वर्गावर रजिस्टर्ड बुक, अटेंडन्स बुक कधीही घेऊन गेले नाहीत, उपस्थिती पुस्तक. कारण ते म्हणायचे, एकही विद्यार्थी माझा तास चुकवणार नाही, मला खात्री आहे, शतप्रतिशत उपस्थिती असेल. त्यामुळे उपस्थिती पुस्तकाची काय आवश्यकता आहे. आपण त्यांना मौनी बाबा म्हणतो. ओबामा, बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष असे म्हणाले, when he speaks everyone listens. ते बोलायला उभे राहिले की सगळेजण कान टवकारून ऐकायचे. अतिशय सुसंस्कृत माणूस. त्यांना जर कोणी भेटायला गेलो, अगदी पंतप्रधान असताना सुद्धा, तर ते दारापर्यंत त्याला सोडायला यायचे. ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. सरकारी यंत्रणांमधून त्यांनी काम केल्यामुळे त्यांच्या स्वभावाला असं वळण होतं की नियमाच्या विरुद्ध वागायचं नाही. सगळं जे काही आपलं आयुष्य आहे ते नियमाला धरून असलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्यावर उपचार करणारे शेवटच्या आजारात डॉक्टरसुद्धा असं म्हणतात की असा रुग्ण आम्ही बघितला नाही की जो डॉक्टर सांगतो ते तंतोतंत पाळतो. उपचार पद्धती स्वतःचं डोकं चालवत नाही, नियम पाळायचे म्हणजे पाळायचे. मनमोहन सिंगांच्या आयुष्याला व्यक्तिगत अशा वेगवेगळ्या वैशिष्ट्यांच्या अशा लकबी आणि अशा अशी वैशिष्ट्ये आहेत त्यांची. त्यांना खाण्यामध्ये अतिशय स्वारस्य होतं. ते संपूर्ण कुटुंबाला घेऊन महिन्यातून त्यांचे वार ठरलेले असायचे दिल्लीतल्या वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये, उपाहारगृहात. मग त्यांना साऊथ इंडियन फूड, कधी पंजाबी फूड, असं वेगवेगळं त्यांना खाण्यामध्ये अतिशय रुची होती. ते शेवटपर्यंत जवळजवळ राज्यसभेचे सदस्य होते. आसाममधून सुरुवातीला आणि नंतर राजस्थानमधून. ते व्हीलचेअरवरून जायचे. खरे संसदपटू होते. संसदेचा त्यांच्या जीवनावर परिणाम झाला होता. ते व्हीलचेअरवर जायचे. अत्यंत सुसंस्कृत. गंमत पहा, मनमोहन सिंग, चिंतामणराव देशमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तिघेही नामवंत अर्थतज्ञ होते. त्यांना अर्थशास्त्रातलं कळत होतं. नेहरूंप्रमाणे त्यांचा नुसता असा फुगा फुगवलेला नव्हता. तर या तिन्ही अर्थशास्त्र्यांची योगायोगानं नेहरू अतिशय वाईट वागलेले आहेत. तिघांचाही अपमान करण्याची संधी नेहरूंनी सोडलेली नाही आहे. मनमोहन सिंग नव्हते त्यावेळेला, नेहरू मी म्हणतोय म्हणजे नेहरू घराणं असा त्याचा थोडासा वेगळा सुद्धा अर्थ आहे की या नामवंत यांना जे अस्सल सोनं असतं ना ते नेहरू घराण्याला नको असतं. त्यांना असं हिणकस, भेसळ अशा गोष्टी त्यांना हव्या असतात. त्या नेहरूवादापासून मुक्तता देण्याचं जे काम आहे ते मनमोहन सिंग यांनी सुरू केलं आणि आता त्यांनी निर्भय बनवलं ना, जागतिक व्यापार वाढला पाहिजे, परदेशी गुंतवणूक झाल्यानं काही बिघडत नाही, ही जी निर्भयता त्यांनी आणली आणि सरकारी कचाट्यातून भारतीय अर्थव्यवस्था मुक्त केली, तेच काम निर्भयता निर्माण करण्याचं आणि संबंध जगाशी संबंध सुधारण्याचं, वाढवण्याचं काम आज मोदी करतायत. त्यामुळे मोदींचे वारसदार आणि मनमोहन सिंगांचे वारसदार मोदी आहेत. नेहरूंनंतर कोण असा जो प्रश्न त्या काळात विचारला जात होता त्याला उत्तर एक सर्वसामान्य माणूस, पाकिस्तानातल्या गाह या पंजाबमधल्या एका खेड्यातून निर्माण झालेला माणूस ऑक्सफर्डला जातो, केम्ब्रिजला जातो, नामांकित अर्थतज्ञ होतो, भारताचा पंतप्रधान होतो आणि भारताची अर्थव्यवस्था मुक्त करतो. तेच मोदी करतायत. त्यांना चायवाला वगैरे आपण म्हणतो, तेच आज भारताचं भारताची अर्थव्यवस्था, भारताचा सर्वसामान्य माणूस याला धीर देऊन तूच हा रथ ओढणार आहेस, हा जो स्वाभिमान, ही जी आत्मनिर्भरता निर्माण करताय तर तो मनमोहन सिंगांचा वारसा आहे. मनमोहन सिंगांना विचारत मोदी पुढे जात आहे. हे राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांच्या स्मारकावरून मोदी सरकार त्यांचा अपमान करतंय वगैरे किस्सा आहे. दोन हजार तेरामध्ये या मनमोहन सिंग सरकारनं एक ऑर्डिनन्स काढला होता, वटहुकूम अध्यादेश, मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराशी संबंधित होता तो. तो भर सभेमध्ये राहुल गांधी यांनी नॉन सेन्स म्हणून फाडून टाकलाय अध्यादेश.
त्यावेळेला मनमोहन सिंग, आपण म्हणतो की कसे काय राहिले मनमोहन सिंग एवढा अपमान होऊन सुद्धा, तर मनमोहन सिंग हे त्यावेळेला अत्यंत उद्विग्न होते. त्यांना ताबडतोब त्वरित त्यागपत्र द्यायचं होतं आणि त्यांच्या कुटुंबियांचा सुद्धा आग्रह होता, या लोकांबरोबर राहू नका. पण त्यांचे इंदर सिंग छड्डा नावाचे जुने मित्र होते, हे भारताच्या परराष्ट्र सेवेमध्ये काम करणारे होते आणि राजदूत सुद्धा होते अनेक देशांमध्ये. त्यांना मनमोहन सिंग नेहमी विचारत असत. मनमोहन सिंगांनी त्यांना फोन केला आणि मला त्यागपत्र द्यावं असं वाटतंय. तेव्हा तेव्हा त्यांनी थांबवलं, म्हणाले तू असं उत्तर दे की यांची तोंड बंद होतील, तू राजीनामा देऊन काय होणार आहे? नेहरू घराण्यांना, नेहरू घराण्यातल्या लोकांना हवा आहे असा होयबा कोणतरी पंतप्रधान होण्यापेक्षा तुझ्याकडे जी क्षमता आहे भारताला मोठं करण्याची, तर त्याचा विचार तू कर आणि हा अपमान विसरून जा. त्यांना असं उत्तर दे की ते पुन्हा तुझ्या वाटेला कधी जाणार नाही. त्यामुळे मला वाटतं अभिषेक मनु संघवींनी पण आत्ता जे श्रद्धांजलीवाली त्यात लिहिलं आहे की अनेकांचा असं समज आहे की ते सोनिया गांधींपुढे घाबरायचे आणि ऐकायचे. ते अशा पद्धतीनं कारभार करायचे की सोनिया गांधींना काही बोलता येणार नाही. असं आता जसे दिवस जातील तसं मनमोहन सिंग यांच्या कार्यशैलीवर आणि कारभारावर अधिक प्रकाश पडेल. पण एक अत्यंत सुसंस्कृत, अत्यंत मूलगामी विचार करणारा आणि भारताला नेहरूवादापासून म्हणजे कृत्रिम अनैसर्गिक वातावरणातून मुक्त करणारा आणि मोकळी हवा, मोकळा वारा घेऊ देणारा सर्वसामान्य माणस आणि सर्वसामान्य माणसाच्या क्षमतेवर विश्वास ठेवणारा असा एक नेता आपण गमावला आहे. माझी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.